नमस्कार. महाराष्ट्र शासनातर्फे एक नवीन GR आलेला आहे. GRची तारीख आहे 11 एप्रिल 2025. GRमध्ये काय आहे आपण थोडक्यात पाहू. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच farmer ID अनिवार्य करण्याबाबतचा हा नवीन GR आहे. शासन निर्णयामध्ये पुढे दिलेला आहे 1 नंबरला, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच farmer ID दिनांक 15/4/2025पासून अनिवार्य करण्यात येत आहे. पुढे आहे 2 नंबर, कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत संबंधित पोर्टल, संकेतस्थळ, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी असं सांगितलेलं आहे. पुढे 3 नंबर आहे, शेतकरी ओळख क्रमांक आणि त्याच्याशी संलग्नित डेटा म्हणजे जमीन आणि त्यावर घेतलेली पिके ह्या कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी APIद्वारे ॲग्रीस्टॅक ह्या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कार्यवाही आयुक्त तथा संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करावी. 4 नंबर आहे, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर IDसाठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे असं सांगितलेलं आहे. आणि ह्यासाठी ग्राम कृषी विकास समिती CSC आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यायला सांगितलेली आहे. 5 नंबर आहे, शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर लवकरात लवकर शेतकरी बांधवांनी योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढून घ्यावा. या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.